तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपलाच जो व्हिडिओ आहे हा फुल पान कडक झालेलाच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फरक बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो या व्हिडिओमध्ये जे काही आपण शेक इफेक्ट मटेरियल आणि बीटमार्क सॉन्ग हे जे वापरलेलं आहे हे सर्व आपल्या वेबसाईटवर मिळणार आहे. वेबसाईट खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ती जाऊन एक वेळेस डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो जरा वेळ घालता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघून घ्या आणि एडिटिंग कसं करायचं ते मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
तोरे नैना बडे आभाळ फिरून येईल मनातल्या हुंदक्याचा डोळ ह्यो सांग मातीला.
You're a superhero.
आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलं होत आल्याच्यानंतर तुम्हाला इथून आपले जे Alight Motion app आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला बीटमार्क सॉन्ग आणि प्लस शेक इफेक्ट आणि मटेरियल हे सर्व आपल्या वेबसाईटवर दिलेले ते जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. इथं सुरुवातीला आपण बीटमार्क सॉन्ग इथं ओपन करून घ्यायचं. ओपन करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो जे खायचं अशा प्रकारे दिसणार आहे, बघू शकता. अशा प्रकारे दिसल्याच्या नंतर तुम्हाला इकडे पूर्ण सुरुवातीला यायचं आहे. आल्याच्या नंतर ते ग्रुप 1 दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे खाली इफेक्ट्समध्ये जायचं आहे, इथे ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. थोडं खाली गेल्याच्यानंतर इथे मित्रांनो ऑब्झर्वेटी आणि विजिबिलिटी हा जो ऑप्शन आहे अदरच्या वरती हा इथून क्लिक करून द्यायचा आहे. आणि ज्यावेळेला फेड इन आणि आउट हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. परत मित्रांनो ग्रुप 2 जवळ जायचं आहे. परत इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे आणि हा तोच इफेक्ट तुम्हाला इथे 1 नंबरला येऊन जाईल, तिथे 1 नंबरवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर अशा वेळी दोन्ही इफेक्ट ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं पुढे यायचं आहे, म्हणजे 5.22 सेकंदाजवळ यायचं आहे. हा जो खालचा रेक्टँगल 1 आहे ह्याला तुम्हाला काहीसुद्धा करायचं नाही मित्रांनो, अजिबात हलवायचं नाही आहे. तर बघू शकता अशा तुम्हाला व्हाईट रेक्टँगल दिलेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, रेक्टँगल 1 कॉपी हा जो तुम्हाला रेक्टँगल दिसत आहे म्हणजे तो शेप दिसत आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे कलर अँड फिल्ममध्ये जायचं. कलर अँड फिल्ममध्ये गेल्याच्या नंतर इथं बॉक्समध्ये तुम्हाला स्टार दिलेले आहे, म्हणजे चांदणी दिलेली आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा वेळी तुमचा जो एक इमेज आहे तो येऊन जाईल. जर तुम्हाला इमेज चेंज करायचं असेल तर तिथं परत तुम्हाला इथे JPGवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे जो चांदीचा बॉक्स आहे खाली ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक करून दिल्याच्यानंतर परत तुमचा जो काही इमेज बदलायचा असेल तुम्ही तो बदलून घ्यायचा. जर समजा मी याच्यामध्ये जे इमेज आहेत इथून हा इमेज जर मी ॲड करून घेतला तर बघू शकता अशा वेळी व्यवस्थित जे आहे इथून इमेज ॲड होऊन जाणार आहे. पण रेक्टँगल कॉपी 1 2 म्हणजे पुढचा जो आपला इफेक्ट आहे ते म्हणजे फोटो आहे ते तुम्हाला क्लिक करायचं आहे.
आणि परत दुसरा इमेज होता ॲड करून घ्यायचा. तर सॉरी, मी ह्याच्यामध्ये दुसरा इमेज जो आहे तिथून ॲड करून घेतो. ह्या इमेजऐवजी जर मित्रांनो मी माझी ओरिजिनल इमेज आहे ती जर ठेवली तरीसुद्धा काही अडचण येणार नाही. तर बघू शकता माझी हाय ती इमेज मी इथे ठेवणार आहे. इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत पुढच्या रेक्टँगलमध्ये जायचं आहे, इथं स्टारवरती क्लिक करून द्यायचं. असे आपले फक्त मित्रांनो तीन आपली इमेज आहेत असणार आहे, त्याएवढा काही विषय होणार नाही. त्यानंतर मला परत थोडंसं बॅक यायचं आहे, तर आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेप इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इथं टेक्स्ट दिलेलं आहे, आभाळ फिरून येईल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. परत थोडं बॅक घेऊन आपल्या परत बिटमार्कमध्ये जे आहे इथून यायचं आहे. इथून आल्याच्यानंतर आता जेवढे मित्रांनो आपले तीन टेक्स्ट आहेत, ती तीन का चार टेक्स्ट आहेत, तीन ते चार टेक्स्टना हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून अशा प्रकारे इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा वेळी पेस्ट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, एक नंबरचा टेक्स्ट सोडायचा, दोन नंबरचा टेक्स्ट सोडायचा आहे. इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ग्लोमध्ये जायचं आहे, एक नंबरचा इफेक्टवरती क्लिक करून इथे मित्रांनो परत खाली थोडा खाली चालल्याच्यानंतर कलरवरती क्लिक करायचं आहे. अजून पिवळा कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि त्यांना थोडंसं बॅक घ्यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर परत पुढचा जो टेक्स्ट आहे ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ग्लोवरती क्लिक करून तुम्हाला परत थोडंसं खाली जायचं आहे. परत कलरवरती क्लिक करून तो व्हाईट कलर जो आहे इथून सिलेक्ट करून घ्यायचा. जर तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार दुसरा कलर सिलेक्ट करायचा असेल तर तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला करेक्ट द्यायचं 13.22 सेकंद जवळ जिथं आपला ग्रुप तिसरा चालू होतो तिथं आल्याच्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर आता मित्रांनो तुमचे जे काही फोटो असतील ते फोटो इथून एक एक करून जे ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर समजा मी याच्यामध्ये जे आहेत इथून ठराविक फोटो आपण ॲड करून घेतले तर अशा वेळी ॲड करून घ्यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. तर फोटो कसा ॲड करायचा ते तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो. फोटो ॲड करण्यासाठी तुम्हाला प्लसवरती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. इमेज कोणता तुमचा जो ॲड करायचा तो ॲड करून घ्यायचा आहे. पुढच्या म्हणजे बीट्सवर जाऊन ही लेअर थोडीशी वाढवायची आहे, तीन डॉटवरती क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचा जो काय फोटो असेल तो व्यवस्थित सेट होऊन जाईल. त्यानंतर पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला हा एक इमेजला हा इमेज ॲड करून घ्यायचा आहे. इमेज ॲड करून घेतल्याच्यानंतर ही जी लेअर तुम्हाला मित्रांनो जे आहे 13.22 सेकंद म्हणजे जो पण आपला ग्रुप 3 चालू होत नाही तो पण आपली ही जी लेअर अशी वाढवून घ्यायची आहे. तर ही लेअर पूर्ण तुम्हाला खाली तळामध्ये आणायचे, सॉंगच्या वरती सेट करायचे आहे. परत त्या फोटोती क्लिक करून वरती तीन डॉट दिसत आहेत तर ते क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. त्यांना ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीमध्ये जाऊन ह्याचा ब्राईटनेस तुम्हाला मित्रांनो जो आहे इथून 30 त्या 35च्या दरम्यान ठेवायचा आहे किंवा 40 जरी ठेवला तर सुद्धा काही अडचण येणार नाही. आपण थोडा आणि जरा कमी करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथून मी अशा प्रकारे थोडासा कमी करून घेतो, म्हणजे आपले वरचे टेक्स्ट जे आहेत इथून व्यवस्थित उठून दिसले पाहिजेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथं शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. दोन आपल्या फोटोती क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्टचा तुम्हाला कॉपी करायचा आहे. बॅक करून परत आपल्या बिटमार्कमध्ये यायचं. आता बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर ग्रुप 3च्या पुढचे जे काही फोटो असतील आपले त्या फोटोना हा जो इफेक्ट आहे पोस्ट अशा पेस्ट जे आहे ते करून घ्यायचं. 3 फोटो आहेत मित्रांनो आपले, जास्त काही फोटो नाही. त्यानंतर ग्रुप 3 जवळ यायचं आहे. ग्रुप 3 जवळ आल्याच्यानंतर प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे अशा वेळी लिंकचा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. इथं रोटेटवरती क्लिक करून हा तुम्हाला +90 डिग्रीमध्ये अशा वेळी उभा रोटेट करून घ्यायचा आहे. तर अशा रोटेट करून घेतल्याच्यानंतर परत वरती 3 डॉटवरती क्लिक करून ते फील्ड कॉम्प्रेशन एरिया करायचं आहे. ते ब्लेंडिंग आणि ऑपेसिटी जाऊन लाईटवरती क्लिक करून याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. याचा पुढचा पार्ट जो आहे ते पुढच्या बीट जाऊन इथून एक्स्ट्रा पार्टला डिलीट करून घ्यायचा आहे. परत लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ते कॉपी लेअर करायचे आहे आणि परती बीट जो मित्रांनो अशा प्रकारे इफेक्ट जो आहे इथून पेस्ट करून घ्यायचा. जिथं मित्रांनो एक्स्ट्रा पार्ट वाढवावा लागतो तिथं वाढवायचा आणि जिथं एक्स्ट्रा पार्ट कट करावा लागतो तिथं अशा वेळेस जो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ग्रुप 3 तुम्हाला दिसतं आहे. ग्रुप 3वरती क्लिक करायचं आहे. हा ग्रुप 3 तुम्हाला पूर्ण टॉपला आणायचा आहे अशा प्रकारे. हा तुम्हाला ग्रुप 3 दिसणार नाही, कारण काही डाव्या साईडला आपला डोळा जो हाईड आहे हा तो डोळा हाईड इथून ऑन करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्हाला जे खायचं अशा प्रकारे दिसणार आहे. त्यानंतर पूर्ण म्हणजे सुरुवातीला यायचं. सुरुवातीला आल्याच्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता याच्यामध्ये तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल ते लोगो इथं ॲड करून घ्यायचा आहे. याची लेअर पूर्ण व्हिडिओ अशा प्रकारे घेऊन तिथं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. थोडासा अशा वेळी लहान करून घ्यायचं. लहान करून घेतल्याच्यानंतर जिथून तुम्हाला सेट करायचं तुम्ही अशा प्रकारे सेट करून थोडंसं बॅक यायचं आहे. त्यानंतर वरती सेटिंग सारा शेअर्स आयकॉन दिसत आहे, त्यात तुम्हाला क्लिक करून तुमचा जो काही व्हिडिओ असेल तिथे एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.